2024 या वर्षाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हरित सातारा ग्रुपच्या वतीनं आपण वृक्षांचा स्टॉल लावलेला होता. त्या ठिकाणाहून जे वृक्ष घेऊन जातील आणि 3 वर्ष जगवतील त्यांना आपण 1000 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. हे 5 झाडं साई कृपा गृहनिर्माण संस्थेनं 5 झाडं इथं आणलेली आहेत. हे झाडं जूनमध्ये हे लावणार आहेत. त्याबद्दल साई कृपा गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन, सर्व सदस्य यांचं मी हरीत सातारा ग्रुपच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांनी 5 झाडं वाढवावीत. 3 वर्षानंतर यांचा फोटो आम्हाला पाठवावा, आम्ही त्यांना योग्य ते बक्षीस देणार आहोत. धन्यवाद.
जयंतीला आमच्या गोताड काकांनी सांगितलं असं स्टॉलवरून आम्ही झाडं आणलेली ही 5. आता आम्ही आणली ती आणि आम्ही जगू असं गृहीत करू आणि बक्षीस आहे ते मिळावं आम्हाला आणि आम्ही जगवणार ही झाडं.
माझे नाव सात्विक प्रशांत शिंदे. मी झाड लावणार आहे, पाणी घालणार आहे, खेळणार आहे.